उत्तर न ज्या प्रकारे कुंभमेळ्याचा कायदा तयार केला त्याच धरतीवर नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी देखील राज्य सरकार मेळा प्राधिकरण तयार करून कायदा तयार करणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे हे प्राधिकरण पूर्णतः प्रशासकीय प्राधिकरण असेल असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं मुख्यमंत्र्यांनी आज त्र्यंबकेश्वर मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं आणि तिथल्या सुविधांची पाहणी देखील केली त्यानंतर नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे जवळपास अकराशे कोटी रुपयाचा काराखाडा तिथला तयार केलेला आहे त्याचे दोन टप्पे आम्ही करतो पहिला टप्पा जो सिंहस्तापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील याच्यामध्ये दर्शनाकरता कॉरिडॉर तयार करणं असेल पार्किंगची व्यवस्था असेल त्या ठिकाणी शौचालयांची व्यवस्था असेल आपले जे तिथले वेगवेगळे वे कुंड आहेत म्हणजे कुशावर तर एक आहेच पण अजून काही कुंड आहेत या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि एस आय मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही आहे पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या सोयी या तयार करणं सह नाशिकच्याही विकासावर सरकार भर देत असून सध्या इथं अकरा पूल बांधण्याचं काम सुरू आहे तसंच रस्त्याचं जाळं तयार करण्याचं काम सुरू आहे ही कामं सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं सांगत या कामांसाठी आवश्यक निधी सरकार उपलब्ध करून देईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मंत्री दादाजी भुसे आणि गिरीश महाजन उपस्थित होते केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर लावलेलं वीस टक्के शुल्क पूर्णपणे हटवलं